चला मैत्रिणींनो, नवरात्री उत्सवात या झगमगत्या रोषणाईत गरबा खेळूया, देवीची आरती करूया, महाराष्ट्राची संस्कृती जपूया, उत्सवाचा आनंद घेऊया, मैत्रीपूर्ण एकतेने जागरण करूया. नमस्कार, मी Sumitra Nitin, Janalay express Marathi news channel शुभकार्यात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आवाज तुमचा, लेखणी आमची, आधार हवा आम्हाला जनमानसांचा. बेधडक शब्दवाणीने ऐका, पहा सत्य व अचूक बातमी.
नमस्कार नमस्कार, मी सुभाष पटनाईक, जनालय एक्सप्रेसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी डोंबिवलीच्या क्रीडा संकुल इथे महोत्सवात आहे नमो रमोच्या, आणि तुम्ही पाहू शकता आज एवढी गर्दी आहे. आज रविवार असल्यामुळे बरेच लोक इथे उपस्थित आहे. गेल्या 3 दिवसापासून इथे नमो रमो हा उत्सव चाललेला आहे आणि नामदार मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा नमो रमो नवरात्री उत्सव सुरू आहे. आणि नवरात्रीमध्ये बरेच लोक लांबून येत आहेत, मुंबई म्हणा, कर्जत म्हणा, कसारा म्हणा, ठाणे येथून सर्व लोक येतात आणि आनंद लुटत आहेत. तुम्ही पाहू शकता की आज पाऊसही पडला, पाऊस पडला तरी लोक इथून हटली नाही, सर्व बघतायत. बघत असाल तुम्ही, सर्व उभे होते. पाऊस येतोय, थोडा थोडा जातो येतोय, पण तरी पण गरबाचा आनंद लुटत आहेत. विशेष म्हणजे इथे नमो रमो या नवरात्री एअर कंडिशनमध्ये आहे आणि तिथे एवढी तुफान गर्दी आहे, तिथे लोक आनंद घेत आहे, गरबा खेळत आहे, मान्यवर आलेले आहेत, अभिनेते आले आहेत आणि सर्व आनंद घेत आहेत. डोंबिवलीवरून सुभाष पटनाईक, धन्यवाद.
जास्त प्रमाणात गर्दी झाल्यामुळे मेन गेट बंद करण्यात आलेला आहे.
सूचनेकडे लक्ष द्या. गरबा खेळण्यासाठी जास्त प्रमाणात गर्दी झाल्यामुळे मेन गेट बंद करण्यात आले आहे.
नमस्कार, कसे आहात सगळे? एकतर कुणाकडे बघू आणि कुणाकडे नको असं इतके सगळे मस्त दिसत आहे. मी माझ्या आयुष्यात म्हणजे मला जेव्हा रविदादांकडून निरोप आला की तुम्ही याल का म्हणून, मी गरबा मी स्वतः खेळत नाही, त्यामुळे मी फार कधी कुठे गेलो नाहीये. पण मी आतापर्यंत जेवढे गरबे जे काही पाहिले त्यातला हा सगळ्यात मोठा गरबा म्हणजे पवईवरून इथे यायला जेवढा वेळ लागला तेवढाच मला रस्त्यावरनं इथे यायला वेळ लागला. इथे मी जबरदस्त गर्दी आणि आज मोठ्या उत्साहाने वाढला उत्साह बघून मला खरोखर खूप भारी वाटतंय. आणि मला थोडंसं वाईट पण वाटतंय की मी आलोय त्यामुळे तुम्ही जर म्युझिक जे आहे ते थांबलंय. तर खूप आनंद.